सौंसर तालुक्यातील कन्हान नदीच्या काठी वसलेले अंबाडी हे एक लहान गाव पण शांत गाव. मात्र सध्या या गावामध्ये एका शेतीच्या रस्त्यावरून मोठा वाद निर्माण झालाय. येथील एका शेतकरी कुटुंबाला बेदम मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे या प्रकरणामध्ये पोलिसांच्या भूमिकेवरही प्र- गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. अंबाडी येथील श्री गजानन रोकडे हे तेली समाजातील शेतकरी असून ते अनेक वर्षापासून या गावामध्ये वास्तव्यास आहेत. त्यांच्या शेताला लागूनच पिंपळकर कुटुंबाची शेती आहे. गेल्या काही दिवसापासून पिंपळकर कुटुंबीय रोकडे यांच्या शेतात उभ्या पिकामधनं जोर जबरदस्तीने गाई, म्हशी आणि गुरं घेऊन जात असल्याचा आरोप आहे. यामुळं रोकडे यांच्या संत्रा, मोसंबी आणि इतर पिकांचं दररोज मोठं नुकसान होत आहे. जेव्हा गजानन रोकडे यांनी आपल्या शेतातून गुरे नेण्यास विरोध केला तेव्हा त्यांना त्यांच्या पत्नीला आणि लहान मुलाला दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास क्रूरपणे मारहाण करण्यात आली. दशरथ पिंपळकर, हर्षल पिंपळकर, दुर्गा पिंपळकर आणि त्यांच्या मुलीनं कुऱ्हाडीनं, फावडेच्या दांड्यानं आणि लाथाबुक्क्यानं बेदम मारहाण केली अशी रोकडे कुटुंबाची तक्रार आहे. मारहाणीनंतर या आरोपीकडनं तक्रारदाराला मानसिक त्रास दिला जातोय. या गंभीर घटनेनंतर गजानन रोकडे यांनी लोधीखेडा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. मात्र तक्रार दाखल केल्यानंतर अवघ्या दोन तासातच आरोपींना सोडून देण्यात आलं. यामुळं पोलिसांच्या कारवाईवर तीव्र शंका निर्माण झाली असून तक्रारदार शेतकरी पोलिसांच्या थातुरमातुर कारवाईनंतर याच्यावरती चांगलेच नाराज झालेत. आरोपींना कायद्याची किंवा पोलिसांची भीती नसल्याचं दिसतंय. आमच्याकडे भरपूर पैसा आणि सत्ता आहे, आम्ही काहीही करू शकतो असं आरोपी खुलेआम बोलत असल्याची तक्रार गजानन रोकडे यांनी केली आहे. सध्या आरोपी अजूनही जोर जबरदस्तीनं रोकडे यांच्या शेतात पिकांचं नुकसान करत फिरत आहेत, ज्यामुळं अंबाडी गावामध्ये शांतता आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. गजानन रोकडे यांना दिवसेंदिवस मानसिक त्रास सहन करावा लागतोय. भविष्यात किंवा त्यांना किंवा त्यांच्या परिवाराला काही जीवितहानी झाल्यास संबंधित आरोपी जबाबदार असतील याची शासनानं खबरदारी घ्यावी अशी आर्त मागणी त्यांनी केली आहे. गजानन रोकडे यांनी माननीय गृहमंत्री, पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांना या प्रकरणाची पुन्हा योग्य चौकशी करून त्यांना आणि त्यांच्या परिवाराला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी विनंती केली आहे. येत्या दोन दिवसात कारवाई न झाल्यास शासनाविरुद्ध उपोषणाला बसण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. या घटनेबाबत आमच्या प्रतिनिधीनं लोधीखेडा पोलीस ठाणे आणि आरोपींशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो होऊ शकला नाही.
आम्ही जर शेतात जात आम्ही शेतात काम करत होतो. आमच्या शेतातून बैल नेत होता तो फसलमधून आणि पे पराठी प पेरली आहे तिथून बैल नेत होता. आम्ही त्याला रोखलं. आम्ही म्हटलं माझ्या शेतातून बैल नाही न्यायचे. ते म्हणायला लागले का नाही, मग आमची रस्ता आहे, आम्ही नेतो. आम्ही म्हटलं मग तुमची रस्ता आहे तर तुम्ही जे आधी नेत होते त्या रस्त्याने तुम्ही न्या. तुम्ही आधी फसल म्हणजे अर्ध्या फसलामधून कसे नेणार बा? तर ते आम्हाला शिवागाळी करायला लागले. शिवागाळी करायच्या नंतर मग आम्ही ना त्यांना आम्ही बाजूला होऊन गेलो. शिवागाळी करायला लागलो, आम्ही बाजूला होऊन गेलो. आम्ही मग आम्हा माझ्या शेतावर कोठा आहे, कोठ्यावर गेलो आम्ही. आम्ही जेवण करायला बसण्याच्या आधीच ते त्यांनी ते आले तिघं चौघंजणं.
हर्षल पिंपळकर, दशरथ पिंपळकर, आचल पिंपळकर आणि दुर्गा पिंपळकर हे चौघेजण आम्हाला मागं येऊन वार केला आणि मागे येऊन मारायला लागले. तर मग आम्ही तसंच पळायला लागलो आणि मला कुऱ्हाडीच्या दंड्याने मला माझ्या डोक्यावर मारले आणि डोळ्यावर मारलं, आणखी इथं डोळ्यावर लागलं आहे आणि माझ्या पतीलाही मारलं आहे, त्यांच्या डोक्याला मार आहे आणि त्यांच्या अंगठालाही मार आहे आणि माझ्या मुलाच्या हा बोटाला बी लचकला आहे त्याचा बोट आणि त्याच्या डोक्यावर मार हे आहे, धांबे आहे. आणि मला मग आम्ही ते मारायला लागले, यांच्या डोक्यातून रक्त निघालं तर आम्ही पळालो. पळाल्याच्या नंतर ते म्हणाले तुम्ही थांबा इथे, तुमच्या मर्डर करून टाकतो आता आम्ही. मग आम्ही स्टेशनला गेलो आणि रिपोर्ट दिली. रिपोर्ट दिल्याच्या नंतर मग त्यांनी काही कारवाई केली नाही आणि माझी टी टी स्कॅन केला, माझ्या मुलाच केलं, पण यांचं केलंच नाही. T T scan T T scan कर करून बी आणि माझ्या शेतातून आणखी बी सगळं झाल्याच्या नंतर बी प शेतामधून बैलं घेऊन चालला तो. आणि याच्यासाठी तुम्ही काहीतरी कारवाई करा आणि मला असं झमधमकी देते का तुम्ही तुमच्या मर्डर करू बा म्हणून. आणि याच्यासाठी प्रशासन, तुम्ही मीडियावाले, तुम्ही जिम्मेदार राहणार. कमी जास्त मा आमच्या जीवाला जर झालं तर.
काय नाव आपलं आणि काय काय घटना घडली?
माझे नाव आहे गजानन रोकडे, राहणार अंबाडी. ह्या वावरामध्ये येऊन सिनेने आम्हाला चौघा जणांना मारलं. दशरथ पिंपळकर, दुर्गा पिंपळकर, हर्षल पिंपळकर और आचल पिंपळकर. मेरे पत्नी को भी मारा और मेरे को भी मारा. ये चारों लोगों ने वो रास्ते के बदल मेरा नुकसान किया. उन्होंने मौसमी के झाड़ उखाड़ के फेंक दिए. इसके कारण वो हमारी मौसमी है, हमारे झाड़ है, ऐसे बोल के वो हमें हम टोकने लगे उनको, तो उन्होंने हमें मार डाला. इसके बाद भी वो मारने की धमकी दे रहे हैं. मैंने रिपोर्ट भी की, थाने में भी गए, तो उसके ऊपर और मेरा सिटी स्कैन और ये एक्सरे नहीं निकाला अभी तक.
तर शासनचे शा शासनाकडून काय मागणी आहे?
शासनाकडून हेच मागणी है का वो एक रास्ते से कोई भी जा सकता है, ये मेरा इतना बड़ा नुकसान नहीं कर सकता वो. ये मेरे धन निवेदन है शासन को कि ये वो, वो कोई आर आई पटवारी और कोई भी तहसीलदार जो भी है उच्च अधिकारी, वो आकर यहाँ पर वो उनको समझा सके.
त्यांचा रस्ता पाठीमागून आहे की समोरून आहे?
पाठीमागून है. चारों लोग हमें धमकी दे रहे हैं मारने की, जान से मार डालेंगे. और हम अकेले रहते हैं, कोई भी हमारे बीच बचाव में कोई आते नहीं है. मैं अकेला हूँ यहाँ पर, इसके कारण हमें खेत में आने के लिए डर लगता है. और ये चारों लोग कुछ भी कर सकते हैं. इसके जिम्मेदार अगर हमें कुछ जीवहानि हो गई तो इसके जिम्मेदार ये चारों लोग रहेंगे.
प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.